69% वाढ झाली आहे. maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या तिजोरीमधील मागील काही वर्ष खडखडाट होता. मुंबईमध्ये केंद्रीय मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करण्याच्या संदर्भात हालचाली सुरू. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधानांनी दिल्या आवश्यक त्या सूचना. शिवसेना खासदार रवींद्र वायकर यांनी याविषयीची मागणी केली होती. मध्य रेल्वे आणि मोटरमन यांच्यामधील सीसीटीव्ही वाद चिघळला. तोडगा न निघाल्यामुळे उद्यापासून मोटरमन यांच्याकडून अतिरिक्त सेवा बंद करण्याचा इशारा. लोकल फेऱ्यांचे वेळापत्रक विस्कळीत होऊन प्रवाशांचे हाल होण्याची शक्यता. पश्चिम रेल्वेवरती आज रात्रकालीन मेगा ब्लॉक. सांताक्रूझ ते चर्चगेटच्या दरम्यान जलद मार्गावरच्या गाड्या या धीम्या मार्गावरून चालवल्या जातील. नीटच्या परीक्षेसाठी मेगा ब्लॉक रद्द. मध्य रेल्वेवरती रविवारी मुख्य मार्गिका हार्बर ट्रान्स हार्बर मार्गावरती मेगा ब्लॉक न घेण्याचा महत्त्वाचा निर्णय. राज्यामध्ये ई बाईक टॅक्सी सुरू झाल्यामुळे 15 लाख रिक्षा चालकांचा रोजगार धोक्यात आलाय. त्यामुळे सरकारने राज्यामध्ये ई बाईक टॅक्सीला दिलेली मंजुरी तातडीनं रद्द करावी, रिक्षा संघटनांची मागणी. मध्य रेल्वेकडून मेल एक्सप्रेसच्या वेळापत्रकासाठी स्वतंत्र QR code जारी. त्यामुळे प्रवाशांचा प्रवास हा जलद आणि सोयीस्कररित्या होणार आहे. जनजागृती आणि रेल्वे सुरक्षिततेला चालना देण्यासाठी पश्चिम रेल्वेला छोटा भीमचा पाठिंबा. पश्चिम रेल्वे शैक्षणिक आणि आउटरीच्या उपक्रमांसाठी छोटा भीमच्या जगातील प्रिय पात्रांचा वापर करणार. पुण्यातील काही भागामध्ये पाणी कपात लागू. कात्रज, आंबेगाव, धायरी, सिंहगड रस्ता परिसरामध्ये आता आठवड्यामधून एक दिवस पाणी बंद ठेवलं जाणार आहे. शहरामध्ये पाण्याची मागणी 25% अधिक वाढली आहे. मुंबईच्या गणेशोत्सवावरती सर्वात मोठं विघ्न. पीओपी बंदीवरती तोडगा काढण्यासाठी बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीचं साकडं. पीओपीला योग्य पर्याय देऊन सुवर्णमध्य काढावा, समितीची राज्य सरकार आणि महापालिकेकडे मागणी. अनधिकृत होर्डिंगच्या कारवाईच्या संदर्भात अखेरची संधी. बेकायदेशीर होर्डिंग्जवरती कारवाई करून त्या संदर्भातला अहवाल 4 आठवड्यांमध्ये सादर करा. हायकोर्टाचे राज्यामधल्या नगर परिषदा आणि पालिकांना आदेश. भूसंपादनाची भरपाई देण्यासाठी दिरंगाई केली तर खपवून घेतलं जाणार नाही. भरपाई मिळणं हा नागरिकांचा संविधानिक अधिकार आहे. हायकोर्टाचे राज्य सरकार आणि रेल्वेला खडे बोल. कांजूरमार्ग वन विभागाच्या जागेला कायमस्वरूपी डम्पिंग ग्राउंड बनवू पाहणाऱ्या राज्य सरकार आणि पालिकेला मुंबई उच्च न्यायालयाचा दणका. कांजूरमार्गच्या डम्पिंगची 120 हेक्टर जागा वन संवर्धन आणि वन कायद्याच्या अंतर्गत संरक्षित वन असल्याचं केलं स्पष्ट. maharashtra दिनी ध्वजारोहणासाठी गैरहजर राहिलेल्या 22 अधिकाऱ्यांना बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांची कारणे दाखवा नोटीस. जिल्हा उपनिबंधक, महाव्यवस्थापक, जिल्हा उद्योग केंद्र, जिल्हा कामगार अधिकारी असे अनेक जण यावेळेला अनुपस्थित होते. नाशिक जिल्हा बँकेचे प्रशासक प्रतापसिंह चव्हाण यांचा राजीनामा. कर्जवसुलीवरती लोकप्रतिनिधींचा दबाव असल्यामुळे पद सोडल्याची सूत्रांची माहिती. मात्र यावरती बोलण्यासाठी चव्हाण यांचा नकार.
आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून खरेदी केलेल्या धानाची गुजरातमध्ये विक्री, स्थानिकांचा आरोप. या प्रकरणी चौकशी करण्यासाठी आदिवासी विकास विभागाकडून 3 सदस्यीय समितीची नेमणूक. गोव्यामधल्या शिरगावमधल्या लैराई देवीच्या यात्रेमध्ये चेंगराचेंगरी, 7 जणांचा मृत्यू तर 30 जण गंभीररित्या जखमी. पहाटे 3 वाजता ही दुर्घटना घडली आहे. गोव्यामधल्या यात्रेत आग लागल्याच्या अफवेच्या नंतर चेंगराचेंगरी झाल्याची माहिती. पहाटे 3 वाजता ही घटना घडली आहे. तर गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्याकडून या घटनेचा आढावा घेण्यात आलेला आहे. जखमी झालेल्या भाविकांची रुग्णालयामध्ये जाऊन त्यांनी भेट घेतली, विचारपूस केली. पीडित कुटुंबियांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन सुद्धा त्यांनी दिलं आहे. ठाण्यामधल्या गावंडपथ फुटबॉल टर्फच्या समोर गुलमोहर सोसायटीची सुरक्षा भिंत नाल्यामध्ये कोसळली. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी नाही, मात्र अजूनही आजूबाजूची झाडं ही धोकादायक आहेत. गडचिरोलीमध्ये वडिलांची हत्या करून मुलाने मित्राच्या मदतीने मृतदेह जंगलामध्ये फेकला. त्यानंतर वडील बेपत्ता असल्याची पोलिसांमध्ये तक्रार केली. पोलिसांच्या सखोल चौकशीच्या नंतर हा सगळा प्रकार उघडकीस आलाय. पैशांच्या वादामधून ही हत्या झाली आहे. नागपूरच्या भांडेवाडी परिसरामध्ये तरुणाची हत्या, 3 संशयित पोलिसांच्या ताब्यात. 2 दिवसांपूर्वी कामावरती गेलेला सतीश घरी न परतल्यामुळे कुटुंबियांनी केली होती तक्रार. बुलढाण्याच्या मेहकर नगर परिषदेच्या रेकॉर्ड रूमला आग लागली. महत्वाचे दस्तावेज जळून खाक झाले. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. बिअर शॉप चालवण्यासाठी दरमहा 2000 रुपयांचा हप्ता मागणाऱ्या दुय्यम निरीक्षक श्वेता नाईकला अटक. ठाण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. एपीएमसी पोलिसांचं कोल्ड स्टोरेज आणि फळ मार्केटमध्ये कोम्बिंग ऑपरेशन. 30 अधिकारी, 100 अंमलदारांचा सहभाग. 150 संशयित ताब्यात. छाप्यामध्ये 4 किलो गांजा आणि चॉपरही जप्त. नंदुरबारच्या शहादा दोंडाईचा रस्त्यावरती मध्यरात्री ट्रॅक्टर आणि मोटरसायकलचा अपघात. एकाचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीररित्या जखमी झालाय. 2024 मधील नीट परीक्षेचा पेपर लीक झाल्याच्या प्रकरणी देशामधील जवळपास 250 विद्यार्थ्यांवरती कारवाई. वैद्यकीय अभ्यासक्रमामध्ये प्रथम वर्ष MBBS साठी प्रवेश घेतलेल्या 14 विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामधील आरोपी रणजित पाटीलला अटक. ड्रग्जच्या प्रकरणामध्ये आतापर्यंत एकूण 15 आरोपींना अटक, तर अजूनही 21 जण फरार आहेत. सांगली शहरामध्ये 5 वर्षांच्या चिमुकल्यावरती भटक्या कुत्र्याचा हल्ला. मुलाच्या पोटाला गंभीर जखम, उपचार सुरू आहेत. मात्र भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यामुळे सांगलीकरांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. उल्लू ॲपवरचा हाऊस अरेस्ट हा शो वादाच्या भोवऱ्यात आल्याच्या नंतर शोचं स्ट्रीमिंग थांबवण्याचा निर्णय एजाज खान आणि उल्लू ॲपच्या सीईओंनी 9 मेला आयोगाच्या घेतलेला आहे आणि 9 मेला आयोगाच्या समोर उपस्थित राहण्याच्या सूचना सुद्धा करण्यात आल्या आहेत.
धाराशिवमधील बावी गावामध्ये पाणी पुरवठा, शालेय साहित्य आणि इतर विविध विकास कामांमध्ये 1.5 कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. ग्रामस्थांचा प्रशासनाच्या विरोधामध्ये उपोषण, उपोषणकर्त्यांची प्रकृती काहीशी खालावली आहे. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बच्चू कडूंचं सरकारला खडे बोल. 2 जूनला बारामतीमध्ये अजित पवारांच्या घरासमोर अर्थसंकल्प वाचणार, तर 7 जुलैला आमरण उपोषण करण्याचा बच्चू कडूंचा इशारा. सातबाऱ्यावरील कालबाह्य निरुपयोगी नोंदी हटवण्याचा महसूल विभागाचे आदेश. कालबाह्य नोंदींमुळे शेतकऱ्यांना कर्जाची प्रकरणं, जमिनीची खरेदी विक्री यासारखे व्यवहार यासोबतच शासकीय योजनांच्या लाभामध्ये अडचणी येत होत्या. नांदेडमध्ये पोलीस मुख्यालयाच्या मैदानामध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन. युवकांना विविध कंपन्यांमध्ये नोकरीची संधी मिळण्यासाठी मेळावा. 100 कंपन्या सहभागी होणार असल्याची पोलीस अधीक्षक अभिनाश कुमार यांची माहिती. रायगडमध्ये एका 7 वर्षाच्या चिमुकलीने maharashtra मधील 140 गडकिल्ले सर करून विक्रम रचलाय. शर्विका म्हात्रेने 140 गडकिल्ले सर करून आतापर्यंत 100 पेक्षा अधिक विविध क्षेत्रांमधील पुरस्कार सुद्धा पटकावले. आणि या सुपरफास्ट बातम्यांच्या नंतर बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.